श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यामधील पौर्णिमा ही एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते, कारण यासोबतच पितृपक्षाची देखील सुरुवात होत असते. 2025मध्ये भाद्रपद पौर्णिमेला विशेष महत्त्व असणार आहे, कारण की या दिवशी चंद्रग्रहण देखील आलेला आहे. हा दिवस म्हणजे भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्राच्या पूजेसाठी समर्पित केला जाणार आहे. हा त्रिसंयोग या दिवशी आलेला आहे. त्याप्रसंगी आपण स्नान, दान आणि पूजा केल्यानं एखाद्या व्यक्तीला सुखसमृद्धी आणि पापांपासून मुक्ती मिळत असते, ज्यामध्ये पूर्वजांचं स्मरण केलं जातं आणि श्राद्धाची कामं केली जातात. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या सर्व गोष्टींबद्दलची माहिती. भाद्रपद पौर्णिमा ही कधी आहे, त्याची तारीख, पूजा विधी, चंद्रग्रहण नेमकं कधी आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे uma maheshwari vrat हे भाद्रपद पौर्णिमेलाच का आणि कशा पद्धतीनं करायचं असतं, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ खूप खास ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओला सेव्ह करून ठेवा आणि आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की एवढी सर्व माहिती एकाच ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही व्हिडिओला किंवा चॅनेलला मिळू शकत नाही. भाद्रपद पौर्णिमा ही नेमकी कधी आहे ते आपण सगळ्यात अगोदर जाणून घेऊया. 6 सप्टेंबरला मध्यरात्री 1:42 ही पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि 7 सप्टेंबरला रात्री 11:39 ही पौर्णिमा तिथी संपेल. त्यामुळे शास्त्रानुसार ज्या दिवशी संध्याकाळी पौर्णिमा तिथी असते त्या दिवशीच पौर्णिमेचं व्रत करणं हे योग्य मानलं जातं. यंदाची भाद्रपद पौर्णिमा आपण 7 सप्टेंबरला रविवारी साजरी करणार आहोत आणि त्याच दिवशी चंद्रग्रहण देखील आहे. त्यामुळे जाणून घेऊया की ह्या दिवशी चंद्रग्रहण कधीपासून कधीपर्यंत आहे ते. तर लक्षात घ्या की 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण हे सकाळी 8:58 सुरू होऊन मध्यरात्री 1:25 असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याचा 9 तास आधी सूतक काळ सुरू होत असतो. त्यामुळे जे लोक पौर्णिमेचं व्रत करणार आहेत त्यांनी 7 सप्टेंबरला 12:57 आधीच पूजा करून घ्या, कारण की त्यानंतर सूतक काळ सुरू होईल. मात्र संध्याकाळी चंद्राला अर्घ्य तुम्ही देऊ शकता, कारण की या दिवशी चंद्राला दुधानं अर्घ्य देतात. सूतक काळामध्ये मूर्तीला स्पर्श करण्यासाठी मनाई असते. चंद्रग्रहणाची वेळ रात्री 8:58 ते मध्यरात्री 1:25 असणार आहे. आता यानंतर आपण पाहूया की ह्या पौर्णिमा व्रताची पूजा तुम्ही कशा पद्धतीनं करणार आहात ते. या दिवशी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य देऊन तुम्हाला तुमच्या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर ईशान्य कोपऱ्यामध्ये एक चौरंग ठेवून त्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. मग लक्ष्मीनारायणाची मूर्ती तुम्हाला त्यावरती स्थापित करायची आहे. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला देवाला टिळक करायचा आहे. तुपाचा दिवा लावा आणि त्यानंतर हार, फुलं, चंदन, धूप या सर्व गोष्टी अर्पण करा.
मग पौर्णिमा व्रताचं आणि कथेचं वाचन करा आणि लक्ष्मीनारायणाची आरती करा. शेवटी देवाला नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटा. पूजा संपल्यानंतर चंद्राला कच्चं दूध अर्घ्य करा आणि मग व्रत सोडा. मात्र सगळं chandragrahan सुरू व्हायच्या आधीच करायचं आहे, हे मात्र ध्यानात घ्या. भाद्रपद पौर्णिमेला हे व्रत पाळले जाते. उमा माहेश्वर व्रताच्या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. उमा म्हणजे माता पार्वतीचं नाव आहे आणि महेश्वर हे भगवान शिवांचं नाव आहे. त्यामुळे देवी पार्वती आणि भगवान शंकर यांना प्रसन्न जर करायचं असेल तर तुम्ही हे व्रत पाळू शकता. हिंदू धर्मामध्ये अशी अनेक व्रतं आहेत ज्यामध्ये भक्तांची पूजा देवी पार्वती आणि शिव करत असतात. त्यापैकीच हे एक व्रत म्हणजेच उमा माहेश्वरीचं व्रत. भाद्रपद महिन्यामधील पौर्णिमेच्या दिवशी हे केलं जातं. स्नान आधी बाकी सर्व क्रिया उरकल्यानंतर तुम्हाला शिवाच्या मूर्तीला स्नान घालून फुले, अक्षता, रोली, धूप, दीप, बिल्वपत्र, नैवेद्य इत्यादींनी पूजा करायला लागते. रात्रीच्या वेळी तुम्ही कोणत्याही शिवमंदिरामध्ये जाऊन जागरण करायचं असतं आणि उमा महेश्वरांच्या पूजा आटोपल्यानंतर ब्राह्मणांना जेवण द्यायचं असतं. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तुम्ही तेवढे दान करून उमा महेश्वराचं व्रत संपवू शकता. मात्र हे जे व्रत आहे ते का केलं जातं त्यामागं एक कथा आहे, तर आपण अगोदर ती जाणून घेऊया. मत्स्यपुराणामध्ये उमा महेश्वर व्रताचा नियम आणि त्यांचे कायदे दिलेले आहेत. त्यानुसार असं म्हटलं जातं की एकदा दुर्वास ऋषींनी भगवान शिवशंकरांचं दर्शन घेऊन ते परत येत होते. परतीच्या वाटेवरती ऋषी दुर्वासजींना भगवान विष्णू भेटले आणि दुर्वासजींनी भगवान शिवांनी त्यांना दिलेली बिल्वपत्राची माळ भगवान विष्णूंना दिली. भगवान विष्णूंनी ही माळ आपल्या गळ्यात न घालता आपले वाहन गरुडाच्या गळ्यात घातली. हे सर्व पाहून ऋषी दुर्वासजींना त्यांचा फार राग आला. मग ऋषी दुर्वासांनी रागावलेल्या स्वरामध्ये विष्णूंना विचारलं, तू महादेव शिवशंकरांचा अपमान केला आहेस. असं केल्यानं तू लक्ष्मीजींना सोडून जाशील आणि तुला वैकुंठामध्ये लोक तसेच क्षीरसागर यांच्यापासूनही हात धुवावं लागतील. शेषनागजीही तुला मदत करू शकणार नाहीत. हे ऐकून विष्णूजींनी दुर्वास ऋषींसमोर हात जोडून या शापापासून मुक्त होण्याचा मार्ग विचारला. तेव्हा राग शांत करून त्यांनी दुर्वास ऋषींनी विष्णूंना सांगितलं की तुम्हाला उमा माहेश्वरीचं दर्शन घ्यावं लागेल, तरच तुला हरवलेल्या वस्तू परत मिळतील. मग विष्णूजींनी हे व्रत केले. उमा माहेश्वर व्रताच्या प्रभावामुळे लक्ष्मींसह सर्व शापित वस्तू भगवान विष्णूंना परत मिळाल्या. मग जेव्हा विष्णूंनी हे व्रत केले तेव्हा त्यांना आदिशेष, क्षीरसागर आणि त्यांची पत्नी देवी लक्ष्मी ह्या सर्व गोष्टी त्यांना पुन्हा मिळाल्या. म्हणूनच भक्त हरवलेल्या वस्तू परत मिळवण्यासाठी उमा महेश्वराचं व्रत ठेवत असतात. प्राचीन पवित्र ग्रंथ जीवनाचं महत्त्व देत असतात. ही कथा आपल्याला आपल्या आठवण करून देत असते की कोणतीही गोष्ट ही अचल नाही. आपल्याला जे काही मिळत असते त्या प्रत्येक गोष्टीचा आपण आदर करायला हवा. आणि म्हणूनच भगवान शिव आणि भगवान विष्णू हे एकमेकांची पूजा करत असतात. ते एकमेकांना त्यांची आराध्य मानत असतात.
त्यामुळे तुमच्याही आयुष्यामध्ये तुम्हाला हरवलेली धन, संपत्ती, घर, पैसा, वस्तू, व्यक्ती अशा कोणत्याही गोष्टी जर पुन्हा हव्या असतील तर तुम्ही हे उमा माहेश्वरीचं व्रत नक्की करा. आता ह्या सर्व गोष्टी जाणून घेतल्यानंतर आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे की उद्या केले जाणारं सत्यनारायण तुम्हाला कशा पद्धतीनं करायचं आहे ते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान सत्यनारायणाचं व्रत केल्यानंतर तुम्हाला फलप्राप्ती होत असते. श्री सत्यनारायणाची पूजा केल्यानंतर भगवान नारायणांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहतो आणि साक्षात भगवान विष्णू तुम्हाला कोणत्याही अवतारामध्ये येऊन आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुम्ही भाद्रपद पौर्णिमेला सत्यनारायणाचं पूजा आणि व्रत ही आवर्जून करा. एका पौराणिक कथेनुसार एकदा नारद भगवान विष्णूंना म्हणाले की पृथ्वीवरती जे लोक दुःखी दिसत आहेत त्यांच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तेव्हा त्यांनी नारदांना सांगितले की जे कोणी सत्यनारायणाची पूजा आणि व्रत करेल त्यांचे सर्व दुःख दूर होण्यासाठी मदत होईल आणि साक्षात मी स्वतः तेथे प्रकट होऊन तुम्हा सर्वांना त्या पापांपासून मुक्तता देईल आणि आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणाची पूजा आणि व्रत करू शकता. आता जाणून घेऊया की ही सत्यनारायणाची पूजा तुम्ही कशा पद्धतीनं करणार आहात ती. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळून तुम्हाला स्नानादी उरकायचं आहे. यानंतर तुम्ही सत्यनारायणाची जी तुमच्याकडे मूर्ती आहे ती तुम्हाला एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. पंचामृत म्हणजेच दूध, दही, साखर, मध याने तुम्हाला मूर्तीचा अभिषेक घालावयाचा आहे. तुम्ही ज्या ठिकाणी ही पूजा करणार आहात तिथली जागा स्वच्छ करून तुम्हाला एक चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावरती तुम्हाला ही मूर्ती स्थापित करायची आहे. त्या अगोदर तुम्ही त्या चौरंगावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. हे केल्यानंतर त्यापुढे तुम्हाला एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून झाल्यानंतर सत्यनारायणाची कथा तुम्हाला वाचायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही एक नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आरती झाल्यानंतर तो नैवेद्य स्वतः देखील ग्रहण करायचा आहे. हे करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जो काही नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात त्या नैवेद्यावरती एक तुळशीपत्र तुम्हाला आवर्जून ठेवायचं आहे. आरती करण्यासाठी तुम्ही ज्या ताटाचा वापर केलेला आहे त्याच ताटामध्ये तुम्हाला कापूर घेऊन त्याची जी धूर निघतो तो ती जे कर्पुराची जे काही धूर आहे तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये सर्वत्र फिरवून आणायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामधील सर्व नकारात्मकता नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये सकारात्मक प्रभाव निर्माण व्हायला मदत होत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही भाद्रपद पौर्णिमेला सत्यनारायण, उमा माहेश्वरीचं व्रत अशा गोष्टी नक्की करू शकता, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या सुखी संसाराला सुरुवात होईल आणि तुमच्या घरामधील काहीही नकारात्मक गोष्टी दूर होऊन तुमच्या घरामधील सुखसमृद्धी, आनंद आणि चैतन्याची भरभराट व्हायला मदत होत असते.
तर अपेक्षा करते की आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालीच असेल. या व्यतिरिक्त देखील तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून एकदा नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेलच तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील अजिबातही विसरू नका. उद्या केल्या जाणाऱ्या उमा माहेश्वरी व्रतासाठी आणि आजच्या अनंत चतुर्दशीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.